Govardhan तूप, गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Nilesh चव्हाणला 2 चुका पडल्या महागात. फेसटाईम कॉलिंगमध्ये पोलिसांना लोकेशन मिळालं तर निलेश सोबत असलेली मैत्रीण दिल्लीतून परतल्यानं मिळाली माहिती. मराठा समाजाची लग्नासंदर्भात आचारसंहिता जाहीर. 200 लोकातच लग्न करा, हुंडा बंद करा, आचारसंहितेत नमूद. sambhajinagar च्या fulambri तालुक्यात हुंड्यासाठी विवाहितेला अमानुष मारहाण आणि चटके. पती अजिम शेख आणि त्याच्या 2 बहिणींवर गुन्हे दाखल. नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर. 31 ऑक्टोबर 2026 पासून कुंभमेळा पर्वाला होणार सुरुवात. एबीपी माझाच्या बातमीवर शिक्कामोर्तब. पुण्यात sharad pawar आणि ajit pawar जयंत पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चा. वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या बैठकीनंतर काका पुतण्यात चर्चा. कामाख्या मंदिरातील कथित बळी प्रकरणावर संजय राऊतांचं पुन्हा भाष्य. रेड्यांची शिंग इप्सित स्थळी पुरल्याचाही पुनरुच्चार. लड्डांच्या घरी दरोडा टाकल्यानंतर आरोपी इतर राज्यात देवदर्शनाला गेल्याचं उघड. लड्डांच्या मुलाच्या मित्रानंही आरोपींना मदत केल्याची माहिती. राज्यातील बहुतांश भागात 10 जूनपर्यंत पावसाची विश्रांती. शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये, कृषी खात्याचं आवाहन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.